Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मी एक सव्वा महिना झालेला आहे भेंडी लावून. तर सुरुवातीपासूनच याला रामा ॲग्रोची सगळी औषधं वगैरे वापरलेले.
ते मर व्हायला लागले झाडांचे, ते कसं झालं?
हिरवे पार वाळून गेलेले झाड परत फुटलं होतं सगळं.
परत फुटलं.
हा, 5 गुंठ्यामध्ये माझा आत्ता लास्ट शेवटचा तोडा 25 किलो निघलेला आहे.
ओके. 25 किलोचा 5 गुंठ्यामध्ये.
5 गुंठ्यामध्ये 125 ते 130 किलोपर्यंत तोडा झालेला आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी, नाव योगेश जाधव. आपण आलो आहात अशोक जाधव यांच्या भेंडीच्या प्लॉटवरती. तर त्यांना विचारूया आपण किती तोडा झाला आतापर्यंत आणि काय काय आपली उत्पादने वापरले. नमस्कार.
नमस्कार, मी अशोक जाधव. मी एक सव्वा महिना झालेला आहे भेंडी लावून. तर सुरुवातीपासूनच याला रामा ॲग्रोची सगळी औषधं वगैरे वापरलेली. ज्ञानशक्ती सुरुवातीला सोडलं होतं आपण, रूट मॅजिक, परत आपले मायक्रोन्युट्रंट वगैरे सोडलेले.
रूट मॅजिक, मायक्रोसेंटर.
त्याच्यानंतर समृद्धी सोडलेले दोनदा, आणि वरून फवारणी वगैरे.
त्याच्या अगोदर ते झाडांची मर व्हायला लागली होती, तर आपण लोहा वापरलं.
हा, मर व्हायला लागले होते.
लोहाने तुम्हाला कसा रिझल्ट भेटला?
लोहा वापर, लोहाने आळीला वगैरे भरपूर फरक झाला. म्हणजे आळीचं
आणि जे झाड मरायला लागलं होतं ते मर व्हायला लागली झाडांची, ते कसं झालं?
हिरवे पार वाळून गेलेले झाड परत फुटलं होतं सगळं.
परत फुटलं.
हा, समृद्धीनंतर
ओके. तर तुम्ही आता काय सांगू शकाल इतर शेतकरी मित्रांना काय सांगू शकाल?
पालेभाज्यांसाठी तर अवश्य हेच वापरावे, कारण रासायनिक वापरण्यापेक्षा organic मध्ये कधी पण चांगलं.
आणि
आपण पण खातोय आणि दुसऱ्याला पण चांगलंच खायला घातलं पाहिजे. त्यामुळे भाजी
केमिकलची भेंडी आणि आपली रामा ॲग्रोटेकची उत्पादने वापरून आलेला हा माल भेंडीचा किती दिवस टिकतो?
टिकायला म्हणजे काळे पडण्याचं प्रमाण कमी आहे. म्हणजे केमिकल वापरले भरपूर प्रमाणात तर संध्याकाळी तोडून नेईपर्यंत सुद्धा काळी पडते भेंडी.
काळी पडते,
हे 2 ते 3 दिवस सुद्धा हिरवीगार राहते. आणि दुसरी गोष्ट, चवीला सुद्धा अतिशय फरक वेगळा आहे.
हिरवीगार राहते,
चवीला हा, आतापर्यंत याचे 2-3 तोडे झालेत.
म्हणजे चव एकदम ओके लागते.
आता 5 गुंठ्यामध्ये माझा आता लास्ट शेवटचा तोडा 25 किलो निघलेला आहे.
25 किलोचा 5 गुंठ्यामध्ये.
5 गुंठ्यामध्ये निघलेला आहे आता, कारण अजून फांद्या वगैरे व्यवस्थित चालू नाही झालेल्या.
ओके.
त्या झाल्यावरती तोडा नक्की 40च्या वरती जाणार 100.
तुम्ही याच्यात समाधानी आहेत का आता?
भरपूर भरपूर याच्यात पानं आणि म्हणजे झाडाची इतकी वाढ जबरदस्त झालती की मला आत शिरायला येत नव्हते.
फुटवे वगैरे
हे फांद्या कापून काढावं लागल्या.
किती दिवसाचा प्लॉट झाला?
हा सव्वा महिन्याचा प्लॉट.
1.25 महिन्याचा प्लॉट. आपण बघू शकतो 1.25 महिन्याचा प्लॉट हा
शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत एक 125 ते 130 किलो पर्यंत आपण तोडा काढलेला आहे या रानामध्ये. आणि एक सव्वा महिना झालेला आहे, म्हणजे लागण करून सव्वा महिना झालेला आहे.
किती दिवसात म्हणजे हा
एक 15 दिवस झाल्यावर चालू झालेला आहे.
चालू झाला.
5 गुंठ्यामध्ये 125 ते 130 किलो पर्यंत तोडा झालेला आहे. आपण पाहू शकता ही भेंडीची साईज. आता हे दिसायला म्हणजे निबार वाटते, आपण त्याची साईज वाढलेली. हे अतिशय कवळी भेंडी, अतिशय आतून अजिबात काय नाही, कवळीच खायला गोड सगळं.
एकदम कवळे कवळे कवळे.
साईज पटपट वाढते, फुल जास्त प्रमाणात लागते मॅजिक वगैरे वापरल्यामुळे, रामा मॅजिक.
याच्यात तुम्ही समाधानी आहात 100%.
हो, समाधान.
माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण.
राम.
हां.